आज आपण पाहणार आहोत Hindavi Swaraj संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सईबाई यांचा विवाह प्रसंग. मी प्रदीप आज तो सुवर्ण क्षण तुमच्या डोळ्यासमोर उभा करणार आहे. चला तर सुरुवात करू या रोचक इतिहासाला. लहानग्या शिवबाला घडविता घडविता जिजाऊसाहेब स्वतः जातीने सारा राज्यकारभार बघत होत्या. अनेकांशी सल्लामसलत करून त्यांना स्वराज्यात सामील करून घेत होत्या. केवळ आऊसाहेबांनी घातलेल्या शब्दाखातर अनेक मतब्बर घराणी या स्वराज्यात कार्यात सामील होत होत्या. शिवबाही स्वराज्य कार्यात स्वतःला झोकून देत होते. कुणासाठीही न थांबणारा काळ पुढे पुढे जात होता. अगदी परवा परवापर्यंत लहानगे वाटणारे शिवबा आता चांगलेच मोठे झाले होते. अहो, आता शिवबा चांगले 10 वर्षाचे झाले होते आणि एकदम जिजाऊ या राजकारणात कुशल स्त्रीमधील आईने उचल खाल्ली होती. अहो, आता शिवबाचे लगीन नको का लावायला? तेवढे मोठे झाले आता. हेच वय असते ना लग्नाचे? या गोष्टी त्यावेळी केलेल्या बऱ्या असतात. पाहता पाहता कर्नाटकात भोसले कुलावतंस शहाजीराजांकडे खलिते रवाना झाली. खलिते वाचून शहाजीराजे थक्क झाले. आपले शिवबा एवढे मोठे झाले हे त्यांना खरे वाटेना. पण त्यावेळी शहाजीराजे स्वाऱ्यांमध्ये अतिशय व्यस्त होते. त्यांनी राणीसाहेबांना कळविले, राणीसाहेब, तुम्ही तुमच्या मर्जीने नेमस्त करणे आम्हास इच्छा असूनही या लढाईच्या कामातून सध्या जराही पुरसत नाही. आमचा आपल्या निवडीवर पुरा विश्वास आहे. भोसले कुळास साजेसे घराणे शोधणे, बाकी सर्व कार्य सिद्धीस नेण्यास श्री शंभू समर्थ आहेत. हा खलिता मिळताच शहाजीराजांनी आपल्यावर दाखवलेल्या विश्वासाने जिजाऊ साहेब तृप्त झाल्या. आता आऊसाहेबांनी त्या दृष्टीने वधू शोध मोहीम सुरू केली. एके दिवशी फलटणचे मुधोजी नाईक निंबाळकर राज्यकारभारात काही सल्ला घेण्यासाठी आणि आऊसाहेबांना भेटण्यासाठी आपल्या मुलाला घेऊन लाल महालात आले होते. सारी मुले अंगणात खेळत होती. जिजाऊ साहेब कौतुकाने हा खेळ पाहत होत्या आणि मनात विचार चालू झाले. या साऱ्या मुलांमधली परकर पोलके नेसलेली एक चुणचुणीत मुलगी आऊसाहेबांच्या मनात भरली. फार फार गोड मुलगी आहे ही. अतिशय सुंदर, नाजूक, देवघरातील ललावती सोनसळी ज्योतच जशी. फार नामी दिसेल जोडा अन सुनेच्या निमित्ताने लेक घरात येईल. आम्हास तर खूप हौस लेकीची. आम्ही तिचे सारे काही करू, अगदी मोठ्या राजीखुशीने. आऊसाहेबांनी घाईघाईने मुधोजीराजांना खाजगीच्या महाली वर्दी पाठविली. नुकतेच आऊसाहेबांबरोबर सदर बैठकीवरून उठून माधोजी नाईक निंबाळकर विचार करीत विश्राम घेत होते. तोच आऊसाहेबांचे बोलावणे आले.
अन तेही खाजगीच्या महालात. मुधोजीरावांना क्षणभर कळेना, काही उमजेना. पण ते तसेच उठले. आऊसाहेबांच्या महालाकडे निघाले. आऊसाहेबांच्या इशाऱ्यानुसार आसनस्थ झाले. आऊसाहेबांनी बोलायला सुरुवात केली, मुधोजीराव, आजवर तुम्ही भोसल्याची नेक सेवा बजावली, पण त्याबद्दल आम्ही तुम्हाला काही द्यायच्याऐवजी तुमच्याकडून काही मागावं म्हणतो. द्याल? नाईक निंबाळकर खरे तर या गूढ बोलण्याने चांगलेच बचकळ्यात पडले, पण तरीही घाईने म्हणाले, आऊसाहेब, अहो हे काय विचारणं झालं? मंद हसत आऊसाहेब म्हणाल्या, मुधोजीराव, पुन्हा एकदा विचार करा. एकदा शब्द दिला तर मागे फिरवता येणार नाही. मुधोजीराव म्हणाले, नाईक निंबाळकर यांचा शब्द आहे. आमच्या प्राणासकट आपणास जे हवे ते आम्ही दिले असे समजा. आऊसाहेब मोठ्या प्रेमाने म्हणाल्या, मुधोजीराजे, आपल्या शब्दांनीच आम्ही भारावून पावलो आता. आम्हास बाकी काही नको. घृष्णेश्वराच्या कृपेने भोसल्यांना सारे काही उदंड मिळाले आहे, परंतु लेक मात्र काही मिळाली नाही. म्हणूनच तुमच्या घरातील सर्वात मौल्यवान ठेवा, तुमच्या सई आम्ही आमच्या शिवबासाठी वधू म्हणून मागतो आहोत. द्याल? क्षणभर मुधोजीराजे यांचा स्वतःच्या कानावर विश्वासच बसेना. या साऱ्या कल्पनेने त्यांना भरून आले. शिवाजी राजांसारखा सोन्याचा तुकडा जावई म्हणून मिळायला सात जन्माचं भाग्य लागतं. मुधोजी राजांच्या मनात हे सारे विचार घोड्यापेक्षा दुप्पट वेगाने दौड घेत होते. मुधोजी राजांनी प्रस्ताव एकदम मंजूर केला. राजे म्हणाले, आमची सई मोठी भाग्यशाली म्हणून शिवाजी राजांसारखे पती, आपल्यासारख्या प्रेमळ सासूबाई आणि भोसल्यांसारखे तालेवार सासरं मिळते, तर हा रिश्ता आपल्या मनासारखाच घडेल. सईबाई या मुधोजी राजांच्या एकुलत्या एक कन्या होत्या. जिजामातेला वाटले जोडा छान शोभेल. बालवयात लग्न ही त्यावेळी सर्वसामान्य प्रथा होती. विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पुणे मुक्कामी लाल महालात संपन्न झाला. शिवरायांच्या पत्नीच्या नात्याने सईबाई यांनी भोसले घराण्यात प्रवेश केला. जिजाऊसाहेबांच्या मातोश्री म्हाळसाबाई आणि जिजाऊसाहेबांच्या सासूबाई उमाबाईसाहेब या दोघीही फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातीलच. मुधोजी नाईक निंबाळकर म्हणजे राव वनंगपाळ, 12 वजिरांचा काळ अशी ख्याती असलेले वनंगपाळ उर्फ वनगोजी नाईक निंबाळकरांचे सुपुत्र. शहाजी राजांच्या मातोश्री उमासाहेब या वनगोजी राजांच्या भगिनी म्हणजे जिजाऊसाहेबांच्या मातोश्री होत्या. म्हाळसाबाईसाहेब ह्या वनगोजी राजांच्या आणि उमाबाई साहेबांच्या आत्या होत्या. एकंदरीतच जाधवराव व भोसले कुळच फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील मुली आल्या होत्या. दोघांच्या पत्रिका तर अगदी उत्तम जुळल्या होत्या. सारे ग्रह शुभस्थानी होते. सईबाई सोन्याच्या पावलांनी चालत येणार होत्या. हा विवाह व्हावा हे साक्षात परमेश्वराने ठरवले होते. त्या विवाहाचे वर्णन तत्कालीन कवी परमानंदाने शिवभारत या ग्रंथात असे केले आहे की, सईबाई त्यांना नुकतेच नवयौवन प्राप्त झाले आणि मदनासारखे लावण्य अंगी खेळू लागल्यामुळे मनोहर अशा त्या शिवाजीराजांनी शशी शीलवती रमणीय रूपवती व अत्यंत गुणशालिनी अशी नाईक निंबाळकर घराण्याची भार्या प्राप्त झाली. तसेच रुक्मिणी प्राप्त झाल्याने श्रीकृष्णाला जसा आनंद झाला तसा शिवाजी महाराजांना झाला. शिवभारत या ग्रंथातील लग्नाच्या वर्णनाप्रमाणे कलाबूत कोकणातून खास बोलावून आणले होते. अंबारखाना, वस्त्रघर नानाविधी धान्याची आणि वस्त्राची भरले जात होते. कडातले कारकूर येणाऱ्या प्रत्येक मालांची नोंद करत होते, कारण शहाजीराजांनी लग्न प्रसंगी मोकळेपणाने खर्च करण्याची आज्ञा दिली होती. म्हणूनच त्या निमित्ताने सारे एकत्र गोळा करून प्रत्येकाच्या मनातल्या जिव्हाळा वाढवून जहागिरींचा पाया मजबूत करण्याचा माँ जिजाऊंचा विचार होता. लग्नाची तयारी मोठ्या प्रमाणावर चालली होती. माँसाहेब यांच्या नजरेखाली सुबक दागिने घडत होते. हिरे, माणके, मोती, रत्न यांची खैरात चालली होती. असलेला वेळ कमी पडत होता. महाल सुबक रंगाने रंगवले होते. स्वयंपाकघर मांडवात हलवले गेले होते. नाना तऱ्हेचे फराळाचे सामान तयार होते. राहुट्या उभारल्या जात होत्या. मांडवाचे कापड, कमानी, पडदे, आडपडदे याच्याबरोबरच हुंड्या, झुमराती, काचघर भरले जात होते. जिजाऊंना मदत करण्यासाठी उमाबाई साहेब येऊन दाखल झाल्या होत्या. लाल महालात वेगळेपण प्राप्त झाले होते. मासाहेबांचा भार एकदम कमी झाला होता. या लग्नात शहाजीराजांनी यावं अशी जिजाऊ मासाहेबांची इच्छा होती. परंतु आदिलशहाने शहाजीराजांची दक्षिणेवर रणदुल्ला खानाबरोबर रवानगी केली होती. त्यामुळे शहाजीराजे शिवाजी महाराजांच्या लग्नाला येऊ शकले नाही. परंतु शहाजीराजांनी अनेक मौल्यवान दागदागिने पाठवले होते. अगदी नजदीकचा विवाहमुहूर्त काढवण्याचे सुचवले होते. फलटणकर नाईक निंबाळकर यांना शहाजीराजांनी खलिता पाठवत आणि होऊ घातलेल्या सोयऱ्यांचे अभिनंदन केले. लग्नात शिवबा आणि सईबाई लक्ष्मी नारायणासारखे शोभत होते. सईबाई म्हणजे मूर्तिमंत राजलक्ष्मी, दुसरी उपमाच नाही. अवघ्या स्वराज्याचा तारणहार, निश्चयाचा महामेरू, बहुजनांशी आधारू, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, सह्याद्रीचा सिंह, जाणता राजा पती म्हणून लाभल्यामुळे सईबाई साहेबांनी मोठ्या आनंदाने मनात काही आडाखे बांधून मोठ्या निश्चयाने भोसले यांच्या घरात प्रवेश केला होता. शिवछत्रपतींना मिळालेल्या यशाचे बरेच श्रेय जिजामातेच्या शिकवणीकडे व मार्गदर्शनाकडे जाते. तेवढेच श्रेय सईबाई राणीसाहेबांच्या त्यागाकडे जाते. सईबाई राणीसाहेब म्हणजे शिवाजी महाराजांच्या गृहिणी, सचिव, सखी व प्रिया होत्या. सईबाई राणीसाहेब स्वराज्याच्या सुरुवातीच्या कार्यकाळात राजांशी लग्न झाले होते. 10 वर्षाचे राजे तर 7 वर्षाच्या सईबाई राणीसाहेब होत्या. सईबाई राणीसाहेब या आपले दुःख गिळून दुसऱ्यांच्या सुखात विरघळणाऱ्या राणी होत्या. त्या अत्यंत शांत, शोकीस व सामर्थ्यवान होत्या. त्यांचे बालपण फलटणमध्येच नाईक निंबाळकर यांच्या घराण्यात गेल्यामुळे त्या आपल्या कौटुंबिक जबाबदारी पार पाडण्यात, जिजाऊ साहेबांचे व राजांचे मन सांभाळण्यात सामर्थ्य बनल्या होत्या. त्यांनी शिवाजीराजांच्या राजकीय, सामाजिक व कौटुंबिक जीवनाकडे अत्यंत विशाल दृष्टीने नवे क्षितिज आपल्या नजरेपुढे उभे केले होते. स्वराज्याविषयी कर्तव्य पार पाडण्याचे काम जिजाऊसाहेबांच्या बरोबर सईबाई राणीसाहेबांनी तितक्याच समर्थपणे पार पाडले. हिंदवी स्वराज्याच्या रक्षणासाठी निधड्या छातीने लढणाऱ्या आपल्या पतीच्या सुखातच त्या आपलं सुख मानत होत्या. फलटणचे रघुनाथ राजे नाईक निंबाळकर म्हणतात, शिवाजी महाराज राम असतील तर सईबाई राणीसाहेब सीता असतील. जर शिवाजी महाराज विष्णू असतील तर सईबाई साहेब लक्ष्मी असतील. जर शिवाजी महाराज शंकर असतील तर सईबाई राणीसाहेब पार्वती असतील. इतके घट्ट प्रेम या दोघांचे होते. छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सईबाई यांचा विवाहाने राजमाता जिजाऊ साहेब कृत कृत्य झाल्या. तर छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सईबाई साहेब यांचा हा विवाह प्रसंग कसा वाटला? जर तो काळ एकदम डोळ्यासमोर उभा राहिला असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत महाराजांचा असाच रोचक इतिहास घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम.